Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Mangalsutra हा सौभाग्यालंकार असला तरी आजची फॅशन ही तितकीच महत्त्वाची आहे. काळानुसार फॅशन ही बदलत चालली आहे आणि हल्ली मंगळसूत्रामध्ये भरपूर नवनवीन डिझाईन्स, पॅटर्न पाहायला मिळतात. सध्या लुकनुसार आणि आउटफिटनुसार mangalsutra चॉईस करून घातले जाते आणि आता तर डेली वेअर मंगळसूत्रामध्येही नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहायला मिळतात. हल्ली प्रत्येकीलाच मॉडर्न राहायला आवडतं आणि एथनिक लुकवर, मॉडर्न लुकवर शोभून दिसेल असेच mangalsutra स्त्रिया डेली यूजसाठी निवडतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सुईधागा मंगळसूत्राच्या सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण एक ते दीड ग्रॅम सोन्याच्या इयरिंगचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलवर नक्की पहा. सध्या अशा प्रकारचे सुईधागा mangalsutra खूपच ट्रेंडमध्ये आहेत. हे mangalsutra नाजूक आणि तितकेच ट्रेंडी, फॅन्सी आणि स्टायलिश दिसतात. सध्या डेली यूजसाठी असे mangalsutra घालण्याची स्त्रियांची खूपच पसंती पाहायला मिळते, कारण असे mangalsutra मॉडर्न लुक देतात आणि साडी, ड्रेस, इंडो वेस्टर्न कपड्यांवरही ग्रेसफुल आणि सोफिस्टिकेटेड लुक देतात. त्यामुळे आउटफिटनुसार mangalsutra चेंज करण्याची गरज भासत नाही. सर्वच आउटफिटवर हे mangalsutra मॅच होतात आणि खूपच मॉडर्न आणि स्टायलिश दिसतात. Single line, double line, triple line आणि फोर लाईनमध्ये अशा हेवी डिझाईन्स यामध्ये उपलब्ध आहेत. खास ऑकेजनसाठी तुम्ही असे लाँग मल्टीचेन सुईधागा पॅटर्नचे mangalsutra घालण्यासाठी निवडू शकता. असे सुईधागा पॅटर्नचे mangalsutra प्रोफेशनल दिसतात आणि पर्सनॅलिटीला हाय क्लास लुक देतात. पेंडेंट असलेले असे mangalsutra ही रिच आणि क्लासी दिसतात. अशा गोल्डन चेनमध्ये डायमंड पेंडेंट असलेले असे mangalsutra ही खूपच सुंदर दिसतात, युनिक वाटतात. असे गोल्डन बीड्स असलेले सुईधागा पॅटर्नचे mangalsutra ही सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. यामध्ये नवनवीन डिझाईन्स आले आहेत. असे mangalsutra आधुनिक आणि क्लासी दिसतात. अनेकींना मॉडर्न मंगळसूत्रामध्येही ट्रॅडिशनल टच हवा असतो. असे वाटी पेंडेंट असलेले सुईधागा पॅटर्नचे chain mangalsutra traditional modern look देतात. यामध्ये डायमंड वाटी पेंडेंट, गोल्डन डिझायनर वाटी पेंडेंट पाहायला मिळतात. डेली यूजसाठी आणि प्रत्येक ऑकेजनसाठी हे mangalsutra परफेक्ट आहे. तुमची कोणतीही साडी असो, सिल्क साडी असो, कॉटन साडी असो वा सिंपल साडी, प्रत्येक साडीवर हे mangalsutra सुंदर दिसतात आणि पारंपरिक तुमच्या साडीवरही असे mangalsutra मॉडर्न टच देतात. जर तुम्हाला हे फॅशननुसार आणि ट्रेंडनुसार mangalsutra घालायला आवडत असेल तर असे फॅन्सी मॉडर्न स्टाईलचे mangalsutra तुम्ही नक्की बनवून घेऊ शकता. इमिटेशनमध्येही असे mangalsutra अवेलेबल आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.